लग्न लावून देतो म्हणत काढला काटा, जावायसह पाच जणांचा खुनात सहभाग. साक्री जंगलातील दुहेरी हत्याकांडाचे बिंग फुटले. फेटरी साक्री जंगलात स्त्री व पुरुषाचे कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळल्यानंतर दिग्रस पोलिसांसह गुन्हे शाखेच्या पथकाने कौशल्यपूर्वक या गुन्ह्याचा छडा लावला. मृतकाची ओळख पटवून मारेकरीही निष्पन्न केलेत. इतकेच नव्हे तर त्यांना बेड्याही ठोकल्यात. जावयानेच आपल्या मेवण्याच्या प्रेम प्रकरणामुळे समाजात बदनामी होईल या भीतीतून प्रेमी युगलाचा खात्मा केल्याचे पुढे आले. वर्षा धनराज गिरे, राहणार उमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे मृतक महिलेचे नाव आहेत. तर आकाश विलास बल्लाळ, राहणार रुईगोस्ता, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे मृतकाचे नाव आहे. तर विजय भारत शिकारे, राजेश सोनबा गोदमले, धर्मराज तुकाराम बोळके, तिघेही राहणार विठाळा, तालुका दिग्रस, विकास विलास बल्लाळ, राहणार गोस्ता असे अटकेतील आरोपींचे नाव आहे. तर फरार आरोपी विशाल शिकारे याला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे.